अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जेवढे काही कत्तलखाने आहेत गोवंशाचे ते बंद झाले पाहिजेत, ते जमीनदोस्त केले पाहिजेत आणि मस्जिदीवरचे भोंगे हे काढले पाहिजेत. ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोमातेची कत्तल होईल त्या पोलीस निरीक्षकावर गुन्हा जर दाखल झाला तर एका दिवसात गोहत्या बंद होईल, हे मी तुम्हाला खात्री देऊ शकतो. आणि कुठल्याही परिस्थितीत आम्ही ते आंदोलन पाठीमागे घेणार नाहीत. आपल्यालाही माहीत आहे, एकदा मी निर्णय घेतला तर तो ठाम असतो. मढी यात्रेतला आपण पाहिजे असेल तर धर्मांध मुस्लिमांना, व्यापाऱ्यांना आपण बंदी घातली, ते अंमलात आणली. तशाच प्रकारे याही निर्णयापासून एक इंचही हलणार नाही.
जिल्ह्यातील गोवंश हत्या तसेच गो वंशाची जी मांस विक्री चालू आहे ती बंद करण्यासंदर्भात तसेच मशिदींवरील जे भोंगे आहेत ते तत्काळ बंद करण्यासंदर्भात जे आहे मढी ग्रामपंचायतीचे जे सरपंच आहेत संजय मरकड ते आता उपोषणाचा हत्यार त्यांनी उपसलेला आहे. ते उद्यापासून जे आहे ते जिल्हाधिकारी कार्यालय आहे ते उपोषणाला सुरुवात करणार आहे. आपल्यासोबत संजय मरकड आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, नेमकं कशासाठी उपोषण चालू करणार आहे?
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जेवढे काही कत्तलखाने आहेत गोवंशाचे ते बंद झाले पाहिजेत, ते जमीनदोस्त केले पाहिजेत आणि मस्जिदीवरचे भोंगे हे काढले पाहिजेत. राज्य शासनाने आता गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिलेला असतानाही सर्रासपणे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अगदी जुन्या कलेक्टर ऑफिसमध्ये असेल, भिंगार असेल, तिसगाव असेल, पाथर्डी असेल, अशा ठिकाणी सर्रासपणे गोवंशाची कत्तल केली जाते. ते आणि हे धर्मांध मुस्लिम कायदा पाळत नाहीत, कायद्याने बंदी असताना कायदा पाळत नाहीत. आणि म्हणून आम्ही अनेक वेळा जिल्हाधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केला, उपोषणाचे त्यांना आम्ही या ठिकाणी निवेदनं दिली होते, त्यांनी कुठल्याही प्रकारची दाद आम्हाला दिली नाही. आणि म्हणून आम्ही 16 तारखेला परवा सोमवारी मी स्वतः अकल गोरक्षक समस्त हिंदू समाज व कानिफनाथ आखाड्यातील सर्व साधू संत महंत या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यावर बेमुदत उपोषणाला, आमरण उपोषणाला बसणार आहोत, जोपर्यंत ही कत्तलखाने बंद करून जमीनदोस्त करण्यात येणार नाहीत आणि मस्जिदीवरचे भोंगे खाली घेतले जाणार नाही, जेणेकरून अनेकांना त्याचा त्रास होतो. मोठ्या आवाजामध्ये ते मस्जिदीवरचे भोंगे दिवसातून 5 वेळा त्यावरती आजान केली जाते, ज्याचा नागरिकांना, आरोग्यांना, विद्यार्थ्यांना, अनेकांना त्याचा त्रास होतो. आणि म्हणून ते खाली घ्यावेत या मागणीसाठी आम्ही उपोषणाला बसणार आहोत. आदरणीय आपल्या अहिल्यानगरचे हिंदू रक्षक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन उपोषणाचं असेल. यासाठी महंत रामगिरी महाराज सरलाबीटचे, यानंतर मग राम भास्करगिरी महाराज देवगडचे, आदिनाथ शास्त्री तारकेश्वरगड, राम झिंजुरके महाराज आणि मिलिंद भाऊ एकबोटे हे सर्व पाठिंबा देण्यासाठी आम्हाला या ठिकाणी येणार आहेत. आणि कुठल्याही परिस्थितीत आम्ही ते आंदोलन पाठीमागे घेणार नाहीत. आपल्यालाही माहीत आहे, एकदा मी निर्णय घेतला तर तो ठाम असतो. मढी यात्रेतला आपण पाहिजे असेल तर धर्मांध मुस्लिमांना, व्यापाऱ्यांना आपण बंदी घातली, ते अंमलात आणली. तशाच प्रकारे याही निर्णयापासून एक इंचही हलणार नाही आणि हे उपोषण बंद झाल्याशिवाय मागे घेणार नाही.
ज्याप्रमाणे आपण म्हटलं मढीचं जे आहे ते जत्रेमध्ये आपण मुस्लिम समाजाला तिथं वापर करून दिला नाही, त्याच पद्धतीने आता हे देखील उपोषण आपण शेवटपर्यंत नेणार का?
अगदी शेवटपर्यंत माझा प्राण गेला तरी तोपर्यंत तरी मागे हटणार नाही आणि शासनाने याची दखल घ्यावी. जरी कायदा केला असला, पालन करणारे पालन करत नाहीत. देवेंद्रजींना माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे, आपण कायदा केला, गृह विभागही आपल्याकडेच आहे, साहेब आदेश द्या, ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोमातेची कत्तल होईल त्या पोलीस निरीक्षकावर गुन्हा जर दाखल झाला तर एका दिवसात गोहत्या बंद होईल, हे मी तुम्हाला खात्री देऊ शकतो.
तशी मागणी आपण करणार आहात का पोलीस निरीक्षकांवर कारवाई करण्यासाठी?
निवेदनच दिली तशी मागणीच आहे माझी, तशी मागणीच आहे माझी. तुम्ही जर निवेदन वाचलं माझं, निवेदनामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे, मी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं का हे बंद केल्यानंतर ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हे कत्तल होईल त्या PI वर गुन्हा दाखल करा. जर का कसायावर तुम्ही जर मोकाको लावता, 2 गुन्हे जर त्याच्यावर जास्त असतील, 2 पेक्षा जास्त मोकाकोची कारवाई करण्यात यावी असा तुम्ही GR काढलेला आहे, तर PI वर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे असा GR काढा, त्याच्याशिवाय गोहत्या बंद होणार नाही.
एकंदरीत या सगळ्या उपोषणामध्ये आपल्याकडे राज्यातून किंवा इतर राज्यातून तुम्ही सहभागी होणार आहे?
पहिल्यांदा प्रयागराजमध्ये कानिफनाथ आखाड्याला मान्यता मिळालेली आहे. कानिफनाथ आखाड्यातले साधू संत महंत चिमटे घेऊन हरियाणामधून निघालेले आहेत. ते सर्व कानिफनाथ आखाड्यातले साधू संत या उपोषणाला बसणार आहेत आणि जोपर्यंत कत्तलखाने पाडले जात नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही आणि ते साधू महंतही उठणार नाही.
या तुमच्या उपोषणाबाबत आपण सरकारकडे किती वेळा पाठपुरावा केला आणि त्याचं काय नेमकं पुढे?
गेले 2 महिन्यापासून जिल्हाधिकाऱ्यांना मी पत्रव्यवहार करत आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं तुम्ही लोकेशन द्या. अहो जिल्हाधिकारी साहेब, तुम्हाला लोकेशन माहित नाही होय? तुम्ही जर लोकल क्राईम ब्रँचच्या PI ला विचारा ना कुठं कुठं कत्तलखाने चालू येतं. मला मलिदा घ्यायला कत्तलखाने माहित असते, मग बंद करायला अडचण येते कुठं? त्यांना सगळं माहित असतं, फक्त आमच्याकडूनच घ्यायचं. आणि मग भारतली पर्यासारख्या आमच्या कार्यकर्त्यावर त्या ठिकाणी हल्ला झाला, लोकेशन घ्यायला गेले असताना त्याच्यावर हल्ला झाला. मग असे हल्ले रोखायचे कसे? मुस्लिम बहुत इलाक्यामध्येच त्यांची कत्तल चालू असते, तिथं आमच्यासारख्यांनी जाणं धोकादायक आहे. हे शासनाने त्यांच्या त्यांच्या पद्धतीने सर्वे करावेत आणि ते जमीनदोस्त करावेत.
एकंदरीत शासन आणि जे प्रशासन आहे ते हे कत्तलखाने असतील किंवा मशिदींवरील भोंगे असतील, हे का कुठेतरी याच्यावर कारवाई करण्यासाठी दिरंगाई करत असल्याचं तुम्हाला वाटतं?
100% शासनाने नियम केलाय, देवेंद्रजींनी नियम केला तो मुख्यमंत्र्यांनी, यांनी खालच्या अधिकाऱ्यांचं पालन करायला पाहिजे त्याचं. पण एक उत्पन्नाचं साधन म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. नवीन कायदा झाला का नवीन उत्पन्न, नवीन कायदा झाला का नवीन उत्पन्न, ह्या दृष्टीने ह्याच्यामुळे ते बंद होत नाहीत. म्हणून आमची तीच मागणी आहे का त्या PI वर जर का गुन्हा दाखल झाला ना, अहो तो करणारच नाही ना परत. त्या कत्तल काही काही वासराला सुद्धा दगड मारू शकत नाही तुम्ही.
एकंदरीत आता जर समजा या सगळ्या उपोषणावर मध्यस्थी जर काढण्याचा प्रयत्न झाला तर त्याला तुम्ही काय राहता?
एकच मध्यस्थी, जमीनदोस्त करा, भोंगे खाली घ्या, हीच मध्यस्थी, दुसरी मध्यस्थी काहीच नाही.
पण सुप्रीम कोर्टाचा निर्णय तर सकाळी 6 ते 6 रात्री 10 पर्यंत आहे, त्याला कसं तुम्ही?
एक मर्यादा दिलेली आहे त्याला. पण हिंदूंच्या मंदिरावर पण स्पीकर आहेत, पण त्याला मर्यादा आहे ना. तुम्हाला जास्त जोरात ओरडून दुसऱ्याला त्रास देण्यात काय आनंद आहे? त्याची तुम्ही मर्यादा ठेवा. तुम्ही मर्यादा ठेवत नाहीत, हे लोक कायदे पाळत नाहीत. पहिली गोष्ट, यांचा तो शिरिया हा काहीतरी वेगळाच असतो, हे घटना कायदे काहीच पाळत नाहीत आपले. यांना हा वेगळा मुस्लिम देश करायचा आहे म्हणून हे आपले राज्य घटना पाळत नाहीत. आणि म्हणून त्यांनी ज्या कमी प्रमाणात जर ठेवलं तर आज मला उपोषणाला बसायची वेळच आली नसती ना.
हिंदू मंदिरावर आहेत, त्यांचा आवाज लिमिटेडमध्ये असतो, त्याला मर्यादा असतात. हिंदू समाज सगळे ते मर्यादा पाळतो, हे मर्यादा पाळत नाही, ते कायदे पाळत नाही, ते घटना पाळत नाही. ही वेळ आलेली आहे.
नक्कीच जे आहे ते उपोषणाचं जे अस्त्र त्यांनी उगारलेलं आहे. आता बघूया काय नेमकं होतं. गिरीश रासकर, NavaRashtra, अहिल्यानगर.